शहरालगत मुक्त संचार करणाऱ्या वाघाचा त्वरित बंदोबस्त करा, मनसेचे उपवन संरक्षक अधिकाऱ्यांना निवेदन. Yavatma शहरालगतच्या इचोरी, गोधणी, जामवाडी, चौसाळा, किटकापारा या भागामध्ये शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण असून या परिसरात पट्टेदार वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. अलीकडच्या काही दिवसात अनेक गुरेढोरे, बकऱ्या व इतर प्राणीमात्रांचा बळी या वाघामुळे गेलेला आहे. याविषयी मनसेच्या एका शिष्टमंडळाने वन उपमुख्य वनसंरक्षक वायभासे यांना निवेदन देऊन या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा, तसेच वनविभागामार्फत वनपरिक्षेत्रामध्ये करण्यात आलेल्या लागवडीला लावलेल्या कुंपणामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला वन्य प्राणी रोही रानडुक्कर नुकसान करत आहे. या संदर्भात मनसेचे जिल्ह्याचे नेते अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी शेतमजूर आपला जीव मुठीत घेऊन उदरनिर्वाहासाठी शेतात राबत आहेत, परंतु वन विभाग मात्र याबाबत कुठेही गांभीर्याने तर करताना दिसत नसल्याचा आरोप अनिल हमदापुरे यांनी केला. याबाबत वन विभागाला विचारणा केली असता आमच्याकडे याबाबत कोणीही तक्रार नोंदवली नाही अशा स्वरूपाची उडवाउडवीची उत्तरं देण्यात येतात. अगोदर आसमानी संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवावर आपल्या गायी, बकऱ्या, शेळी, बैल गमावण्याची वेळ आली आहे. वन विभागामार्फत या सर्व परिसरात तात्काळ गस्त वाढविण्यात यावी, तसेच या वाघाला जेरबंद करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सोबतच वन विभागामार्फत नुकत्याच करण्यात आलेल्या लागवडीला वनविभागाने कुंपण केल्यामुळे जंगलातील प्राणी, त्यात रोही, रानडुक्कर व इतर प्राणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये धुडगूस घालत आहेत. एकीकडे वन्य प्राण्यांसाठी असलेल्या जंगलात वनविभागाने कुंपण केल्यामुळे त्यांची धाव आता गावाकडे व शेतकऱ्यांच्या पिकाकडे सुरू आहे. वनविभागाने आपल्या जंगलातील लागवडीला केलेले कुंपण तात्काळ काढावे व जंगल परिसराला लागून असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर शासनामार्फत तात्काळ कुंपण उभारून शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाई म्हणून पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी व Yavatma शहरालगतच्या मुक्त संचार करणाऱ्या वाघाला तात्काळ जेरबंद करून यवतमाळकर जनतेला या भीतीच्या वातावरणातून मुक्त करावे अशा स्वरूपाची मागणी मनसेच्या वतीने वनमंत्री यांना निवेदनाद्वारे अनिल हमदापुरे, विनोद दोंदल, लकी छांगाणी, बबलू मसराम, सौरभ अनसिंगकर व इतर मनसे कार्यकर्त्यांनी केली. वरील वृत्त आपल्या लोकप्रिय दैनिकात प्रकाशित करून आम्हास उपकृत करावे. आपला नम्र अनिल हमदापुरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जिल्हा Yavatma.
Yavatma तालुक्याच्या आसपासच्या इचोरी, जामवाडी, बोदबोडन, त्यानंतर किटाकापरा या भागामध्ये वाघाच्या मुक्त संचाराने यवतमाळकर नागरिक पूर्ण त्रस्त आहे. शेतीमध्ये रात्री जागरणाला यांना जावं लागते. यांना यांच्या गुराढोरांना, गायींना वाघाचा इतका त्रास झालेला आहे की अनेक गुराढोरांना वाघाने आपलं शिकार बनवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा त्रस्त असून आम्ही आज या वन विभागाला या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा. सोबतच या वन विभागाने वृक्ष वा लागवडीच्या माध्यमातून स्वतःच्या वृक्ष लागवडीला कुंपण केलं आणि शेतकऱ्यांचं पीक मात्र वाऱ्यावर सोडलेलं आहे. मी या ठिकाणी मनसेच्या वतीनं या वाघाचा बंदोबस्त करण्याचा आणि सोबतच ज्या शेतकऱ्यांचे शेतं हे वाघ जंगलाला लागून आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतीला तात्काळ शासनानं कुंपण करून द्यावं आणि येणाऱ्या काळात जर असं झालं नाही तर या लागवडीचं जे केलेलं कुंपण आहे ते मनसेच्या वतीनं उधळण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी देत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.